ब्रेकिंग न्यूज. आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाला नांदुरा येथील उर्दू शाळा सय्यद जमालपुरा च्या मेन गेट समोर गुप्तीने जीव घेण्याच्या उद्देशाने वार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात दोन इसम गंभीर स्वरूपात जखमी असून त्यांचा उपचार खामगाव शहरातील सिल्वर सिटी हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. जखमी इसमांचे नावे पुढीलप्रमाणे. जखमी क्रमांक एक शेख आसिफ शेख हारून, राहणार ताज नगर, नांदुरा. जखमी क्रमांक दोन अब्दुल नदीम अब्दुल रहीम, राहणार छोटा गाव, नांदुरा. या घटनेचा तपास नांदुरा पोलीस ठाणेदार विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. सत्यशोधक न्यूजकरिता नांदुरा तालुका प्रतिनिधी.